मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्रासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि यानंतर जे आहे ते अर्ज जे आहे ते पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी जी आहे ती वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आली होती आणि आता डायरेक्ट जे आहे ते निवड म्हणजे अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये तुम्ही सुद्धा जर अर्ज केला असेल आणि तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. कोणत्या जिल्ह्याची ही यादी आहे आणि कशा पद्धतीने यांचं जे काही सिलेक्शन आहे ते झालेलं आहे याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. जिल्हाधिकारी कार्यालय washim यांच्या माध्यमातून नोटीस आलेली आहे. जे VLE होते, ज्यांचे ट्रान्झॅक्शन नव्हते, जे काही काम करत नव्हते, असे ID बंद करून नवीन जे आहे ते जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती 72 गावांमध्ये aaple sarkar seva kendraसाठी आणि यासाठी जाहीरनामा प्रसिद्ध करून इच्छुक उमेदवारांकडून फॉर्म मागवण्यात आले होते. यामध्ये समिती गठीत करून त्यानंतर एकूण 72 गावांपैकी 63 गावाकरता एकूण 242 उमेदवारांपैकी 172 उमेदवारांचे अर्ज प्राप्त करण्यात आले असून 70 उमेदवारांचे अर्ज अप्राप्त करण्यात आले आहे. उमेदवारांची पात्र व अपात्र यादीसुद्धा जाहीर करण्यात आली होती 18 डिसेंबर 2024 रोजी, जी की वेबसाईटवरती washim जिल्ह्याच्या. त्यानंतर जी काही CSC जी काही SPV आहे यांच्या माध्यमातून सर्व जे अर्ज करणारे जे काही उमेदवार आहेत त्यांचे 6 महिन्याचे जे काही ट्रान्झॅक्शन तपशील त्यांनी सादर केला होता आणि त्यानंतर 19 जानेवारी 2018च्या जे काही शासन निर्णय आहे याला अनुसरून जे काही यांची निवड करण्यात आलेली आहे. आता नवीन जे आहे ते नवीन GRला अनुसरून हे जुनी जाहिरात होती म्हणून हे जुन्या GRला अनुसरून निवड झालेली आहे आणि नवीन GRमध्ये तुम्हाला माहीत आहे 100 गुण अतिरिक्त ठेवण्यात आलेले आहे. आपण त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा पाहिलेले आहे. अशा संदर्भात हे जुन्या GR हे आधीची जाहिरात निघाली होती म्हणून त्या जुन्या GRला अनुसरून हे या ठिकाणी निवड झालेली आहे. यामध्ये काही सूचना आहेत, ते सूचना तुम्हाला जे आहे ते काटेकोरपणे पाळणं गरजेचं आहे या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये कोणाकोणाचे नाव आहे, तुम्ही सुद्धा अर्ज केला असेल तर तुमचं सुद्धा तुम्हाला नाव इथे चेक करून घ्यायचं. तर आधी जे आहे ते अर्ज मागवण्यात आले होते, त्यानंतर पात्र अपात्रतेची यादी जाहीर झाली होती आणि आता जे आहे ते अंतिम निवड यादी झालेली आहे. आता या यादीमध्ये नाव पाहू शकता, जे काही ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते किंवा तुम्ही सुद्धा अर्ज केला असेल तर तुम्हाला तुमचं नाव इथे चेक करून तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये एकूण जर पाहिलं तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची यादी आहे. त्यांचं इथे तालुका दाखवणार आहे, गाव दाखवत आहे, त्यांच्या नावासमोर इथे निवड दाखवत आहे. 63 जणांची नावं आहेत. आता यामध्ये जे आहे ते आता यांची निवड झालेली आहे आणि आता यांना पुढील प्रोसेस म्हणजेच यांचा जे काही ID असेल किंवा पासवर्ड असेल ते आता जनरेट होणार आहे आणि त्यानंतर पुढची जी काही प्रोसेस आहे ते होणार आहे. अशा पद्धतीचं या पत्राच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आता नवीन GRला अनुसरून ज्या काही जिल्ह्यामध्ये जाहिरात निघाल्या असतील त्यांचं सिलेक्शन जे आहे ते अतिरिक्त जे काही 100 गुण असेल त्या 100 गुणाच्या आधारावरती होणार आहे आणि जी काही सिलेक्शनची प्रोसेस आहे ते नवीन GRनुसार संपूर्ण याच्यामध्ये बरेच चेंजेस झालेले आहे. त्या GRला अनुसरून आपण व्हिडिओसुद्धा पाहिलेले आहे. ते व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर जी काही व्हिडिओ आहे ते पाहू शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.